नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो पाच हजार तीनशे तीस क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमान दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याची आवक होती मित्रांनो तेरा हजार सहाशे छप्पन क्विंटलची किमान दर होता अकराशे रुपये, कमान दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो पंचवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची किमान दर होता शंभर रुपये, कमान दर होता एकोणीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो येवला येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो अकरा हजार क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमान दर होता पंधराशे नव्वद रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे एकावन्न रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो आठ हजार क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमान दर होता सोळाशे वीस रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मालेगाव मुसंगी येथील लाल कांद्याची आवक होती मित्रांनो दहा हजार क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमान दर होता सोळाशे सहा रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पुणे येथील लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो तेवीस हजार तीनशे ऐंशी क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमान दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे जात होती कांद्याची पोळ व कांद्याची आवक होती मित्रांनो पाच हजार क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमान दर होता सतराशे तीस रुपये व सर्वसाधारण दर दर होता पंधराशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.